नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त साठ गाड्यांची आवक आहे. खरं तर सध्या पावसामुळं अनेक शेतकऱ्यांचा चाळीतील माल देखील काही एक दहा ते वीस टक्के भिजलेला आहे आणि त्यामुळं मार्केट देखील कमी चालत आहे. एकूणच नवरत्न नवरत्नामध्ये मार्केट हे कमीच चालत असतं. खरं तर आता दोन तारखेपासून हे मार्केट हळूहळू वाढत जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं धुमाकूळ घातल्यामुळं नवीन लागवडी देखील खुंटलेल्या आहेत. त्यामुळं सध्या शेतकऱ्यांनी माल हा छाटून व्यवस्थित जर टप्प्याटप्प्यानं दसऱ्यानंतर विक्रीला आणला तर नक्कीच त्याचे पैसे होणार आहेत. आजसुद्धा सोलापूर बाजार समितीमध्ये नेहमीप्रमाणे एक नंबर दर हा सतरा अठरा रुपये असा होता, तर काही वक्कल हे दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये असे होते. तर दोन नंबर माल हा तेरा चौदा पंधरा असा विकला गेला आहे. तर गोलटा गोलटी ही शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकलेली आहे. खराब माल हा तीनशे चारशे रुपये किलोच विकत आहे. खरं तर तो मार्केटला आणणं देखील परवडत नाही, तरी शेतकरी पैशासाठी आणत आहेत. नमस्कार.